पेटाऱ्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे आणि बबलू नाचला. चला तर मग गोष्ट सुरू करूया. ही बबलूची शाळा आहे. राजीव म्हणाला, पुढच्या रविवारी जत्रा आहे, मजा येईल. नंदू म्हणाला, मजा तर बबलूचा नाच बघताना येईल, तो मोरासारखे नाचून दाखवेल. बाई म्हणत होत्या, बबलू मोराचा नाच छान शिकला आहे, त्याचा नाच पाहताना मजा येईल. बबलूचे आई वडील आपापसात बोलत होते, रविवारी शाळेत बबलूचा मोराचा नाच बघायला मिळेल. जत्रेचा दिवस उजाडला. मंच उभा राहिला. लोक खुर्च्यांवर बसले. बबलूला पिसांनी सजवून मोर बनवले गेले. बाईंनी त्याला नाचण्यासाठी खुणावले. बबलू म्हणाला, मी नाही नाचणार. माझे मित्र, काका काकी, आई बाबा सगळे बबलूचा नाच पाहणार. मी नाचणार नाही. मी तर त्यांच्याबरोबर बबलूचा नाच पाहणार. बाईंनी समजावले, तूच बबलू आहेस, तूच नाचला नाहीस तर बघणार काय? तू नंतर व्हिडिओवर नाच बघ. ते काही नाही, मी सगळ्यांबरोबर आत्ताच बघणार, बबलू रडत म्हणाला. बाईंनी एक मोठा आरसा मंचासमोर ठेवला. बबलू, तू नाच आणि स्वतःला आरशात बघ. अशाने तू आणि आम्ही सारे एकाच वेळी तुझा नाच पाहू शकू. बबलू मोरासारखा बेभान नाचला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मुलांना, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशा आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा QR code scan करा.